हाय, मी दर्शता. आज पौर्णिमेचा दिवस. आपण अनेक पुराणकथांमध्ये कोजागिरीबद्दल ऐकले असेलच, पण कधी यामागचा वैज्ञानिक दृष्टिकोन जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे का? खरं तर कोजागिरी पौर्णिमेला चंद्र पृथ्वीच्या सर्वाधिक जवळ येतो. त्यावेळी त्याचे किरण केवळ प्रकाश देत नाही, तर गुरुत्वीय, चुंबकीय आणि जैविक लहरींमधून आपल्या शरीरावर परिणाम घडवतात. जसा समुद्रात भरती ओहोटी चंद्रामुळे येते, तसाच परिणाम आपल्या शरीरावरही होतो. कारण मानवी शरीरात सुमारे सत्तर टक्के पाणी असते. त्यामुळे चंद्रकिरणांचा थेट प्रभाव शरीरावर पडतोच. शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिल्यास चंद्राच्या किरणातील थंड लहरी आपल्या मेंदूतील निद्रा नियंत्रक द्रव्याचे संतुलन राखतात. त्यामुळे निद्रा सुधारते, चिंता कमी होते आणि मानसिक प्रसन्नता निर्माण होते. तसेच चंद्राच्या मंद लहरींमुळे शरीरातील पेशींना नवी ऊर्जा मिळते. आपल्या पूर्वजांचा असा विश्वास होता की पौर्णिमेच्या रात्री चंद्रकिरणातून अमृताचे कण उतरतात. आजच्या आधुनिक विज्ञानानुसार चंद्रप्रकाश शरीरातील कॅल्शियमचे शोषण वाढवतो आणि प्राणशक्तीची वाढ घडवतो. म्हणूनच त्या चंद्राच्या प्रकाशात ठेवलेले दूध आरोग्यवर्धक आणि प्रसन्नतेचा प्रसाद ठरते. म्हणूनच कोजागिरी पौर्णिमा ही फक्त उपासना नसून कौटुंबिक एकत्रतेचा आणि सामाजिक आनंदाचा उत्सव आहे, ज्यामध्ये श्रद्धा आणि विज्ञान यांचा सुंदर संगम दिसून येतो.